हा, नमस्कार मित्रांनो, जय जय आदिवासी, जय महाराष्ट्र. तर आपण शेलविरे, अकोले तालुक्यातील शेलविरे या गावातील आपले मारुती दादा जंगले यांना भेटण्यासाठी मी आलो आहे. तर आपण बघा, हा त्यांचा निसर्गरम्य भाग, ते ते गावात वस्ती राहत आहे. तर आपण त्यांच्या वस्तीकडे निघालो आहे चालत चालत. तर आपले बघा आंब्याचं झाड असं खूप निसर्गरम्य. तर मी ते पुण्याला असताना त्यांच्या गावाकडे व्हिडिओ बघत मला अशी उत्सुकता लागली होती. त्यांच्या कलेपायी मी आज शेलविरे गावात त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घराकडे निघालो. हा, बघा मित्रांनो, आपण त्यांच्या वस्तीकडे चाललो होतो. असं निसर्गरम्य सुंदर असं गावाकडचं निसर्ग वातावरण आहे. हे बघा, आंब्याचे झाड आहेत या ठिकाणी. तर बघा, हे असे पूर्ण आंब्याचे झाड आहे. तर हे समोर त्यांचं बघा ते घर दिसते, त्या घराकडे आपण चाललो. बघा, म्हणजे निसर्गरम्य वातावरण राहणार जे ते बघा त्यांची वस्ती एकदम निसर्गामध्ये, चौबाजूने डोंगर, चौबाजूने झाडे, अशा ह्या परिसरात ते राहतात आणि निसर्गाच्या कुशीत राहणारे आमच्या जंगले दादा. मला त्यांच्याबद्दल खूपच आकर्षण होतं. तो त्यांच्या गावाचा नजराणा अति सुंदर ग्रामीण भाग, म्हणजे आदिवासी भागातील हे वस्ती. या ठिकाणी माझा आदिवासी भागातील माझा मारुती दादा जंगले राहते. आपण त्यांच्या घराकडे चालू. बघा त्यांची ती वस्ती, हा ती समोर त्यांची वस्ती बरं का, आणि इकडे त्यांच्या त्यांच्या भावाची वस्ती आहे. त्या ठिकाणी बघा मस्त जे म्हशी वगैरे बांधले. हे सुंदर असं भाग आहे आणि आज ती सुद्धा म्हणजे निसर्ग, आपण पर्यटकासाठी बी या ठिकाणी येऊ शकता आणि खूप म्हणजे तुम्हाला प्रसन्न वाटते. माझ्या बी या ठिकाणी येण्याचा पहिलाच वेळ आहे. तर बघा इथं <clears throat> तुम्हाला झाडे दिसतील, केळीची झाडे आणि सीताफळाचे, लिंबाचे झाडे. तर बघा आपण <clears throat> त्यांच्याकडे निघालोय. असं तर वातावरण असं खूप छान छान वातावरण एकदम. महाराष्ट्रात कुठे असं वातावरण ह्या ठिकाणी आलं. बघा हे लिंबाचं झाड आहे, हे पेरूचे झाड आहे. बघा आपले माणसं असे खूप छान झाडं बिडं लावतात. हे लिंबाचं झाड आहे आणि पेरूचं झाड आहे. तर हे म्हणजे सगळं झाडच आहे त्यांच्या, सीताफळ फळांचे झाड आहे, इथं पपईचे झाड आहे आणि इथं त्यांची वस्ती बघा. आता आपण मित्रांनो वस्तीमध्ये आले. बघा पूर्ण असा नजराणा आहे. आहा, काय नजराणा आहे, आपल्या कुठेही जाण्याची गरज नाही, एवढा सुंदर असा नजराणा. आपण ह्या ठिकाणी आलो आहोत. एकदम म्हणजे आलं, मला ते एवढं प्रसन्न वाटलंय का मी माझ्या आयुष्यातला म्हणजे हा प्रसंग बघतोय, कॅमेरा आपण कैद करतो ह्या गोष्टीला. ह्या बघा छान, बघा सीताफळ सुद्धा आलेले आहेत. आणि बघा आपण आता आलो, त्यांचे ही वस्ती आहे, आमच्या मारुती दादांची वस्ती, या वस्तीपर्यंत आलोय. हे सुंदर असे झाड आहे, निसर्गरम्य नटलेला शेलुरा गावातील आमचे मारुती दादा जंगले. तर बघा हे जंगले दादांचं हे विटा मातीत बांधलेलं घर आहे. असं आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचलो आहे. आता आपण ठीक आहे, जंगले दादा आहोत. जंगले दादा आहेत का घरात?
जंगले दादा घरात आहेत का? हो.
या या या, राम राम राम.
राम राम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
जय आदिवासी, जय आदिवासी.
बघा हे जंगले दादाच्या घरात आता आपण पोहोचले, जे आपली प्रतीक्षा होती त्यांची भेटण्याची.
हा बा.
आज बघा हे जंगले दादा ह्या ठिकाणी आलो, त्यांच्याकडे भेटलो आपण. आता हे बघा घरातलं त्यांचं वातावरण अगदी बघा, हा मुलं त्या ताई हे चालले बघा, तो आलाय आम्ही तर ठीक आहे. आता आपण त्यांच्या घरात आलोय, बसतो.
बसा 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 बसा.
हा बरं मित्र, आता आपण बॅग इथं ठेवले तर मी कुठे गेले असतं, मला लहान मुलं खूप आवडतं लढाय, तर मी मुलांसाठी एक खाऊ बिस्किट आणले. अरे आदित्य बाळा इकडे ये बघ, त्याला बिस्किट देतोय.
जा. तू नाही येणार हो, ते घाबरते.
हा बरं बरं ठीक आहे.
अरे भारी भारी. हा भारी.
तर लहान मुलं नवीन माणसाला घाबरतात. अरे बिस्किट द्या तुला तर बरं बरं दादाकडे देतो, कारण नवीन माणूस शहरात आला का लहान मुलं घाबरत येत नाही जवळ, तर आपण त्याच्यासाठी खाऊ आणलं बिस्किटचं.
हा हा, द्या, मी देतो त्याच्याकडे, द्या. हा चालेल चालेल. हा,
आज ह्या मुलांना मी व्हिडिओ मध्ये बघत होता, आज प्रत्यक्ष त्यांना भेटलो खूप. ये ना राम बाळा ये.
नाही येणार तो, नाही येणार.
बरं ठीक आहे.
तर जय आदिवासी.
जय आदिवासी.
तर आपण आमच्याकडे आल्याबद्दल आपलं आम्ही खूप खूप स्वागत करतो. सर, कुठून आला आपण?
मी दादा पुण्यावरून आलो. तुमच्या मी व्हिडिओ बघत असतो रोज, मी तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघतो. जसे तुम्ही ग्रामीण जीवन दाखवता सगळं काय. आणि दादा तुम्ही खेड्यात राहता, आम्ही शहरात राहतो, पण आम्हाला तुमच्या व्हिडिओ मार्फत सगळ्या गावाकडचे पाऊस वातावरण, गाव कामं कसे चालतात शेतीचे, सगळ्या तुमच्या व्हिडिओ मार्फत रोज न चुकता तुमचे व्हिडिओ मी बघायचो. आणि मला असं दादा वाटलं की मी दादाला कधी भेटेन, आणि तुम्ही माझ्यासाठी प्रेरणास्थान आहे आणि तुमचे मार्गदर्शन होतं, तर मला तुमच्याकडे यूट्यूबवर माहिती घ्यायची. शहरात राहतो, मला याच्यातली काही माहिती नाही. माझं एक चॅनल चालू केलं, पण तुमच्या मार्गदर्शन मला खूप गरज आहे, मला तुम्ही मार्गदर्शन करा.
नक्कीच आपल्याला मार्गदर्शन करेल. तर तुम्ही आताच आले तर आपण थोडा शिया पाणी घेऊ. शिया झाल्यानंतर आपण पुन्हा बोलू सविस्तर, नाही का?
बरोबर, ओके, हो ठीक.
तर चला आता शिया घेऊ आपण. हा.
हां हां. बघा आता ह्या ताई चहा बनवतात, ह्या व्हिडिओमध्ये मला दिसत होत्या आणि खूप दादांच्या पाठीमागे त्यांचा खूप मोठा हात आहे, सपोर्ट करतात दादांबरोबर ते व्हिडिओ बनवतात, एकामेकाला खूप सपोर्ट करतात. आज त्या माझ्यासाठी म्हणजे चहा बनवतात. बघा हे चहा बनवतात, एकदम साधं सुद्धा कुटुंब आहे, पण ते आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे. बघा ते चुलीवर चहा ताईंनी बनवला आहे, तर आता ते आपल्याला चहा देतील. बघा हे कसं त्यांचं छानपैकी घर आहे, अगदी हे सगळं <clears throat> या ठिकाणी आलो. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो, माझी त्यांची काही ओळख नव्हती, फक्त यूट्यूबच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे. त्यांच्याकडून मी नंबर घेतला, दादा मी नक्की तुमच्या घरी भेटायला येईन. आज ह्या ठिकाणी आलो. आता ताई चहा देतात, आता आपण पहिल्यांदा चहा घेऊन नंतर मारुती दादाशी गप्पा मारूया. मग आपल्या ताईंनी पाणी सुद्धा प्यायला दिलंय, म्हणजे आपल्या गावाकडे संस्था आल्यापर्यंत त्याला पाणी देण्यानंतर चहा, तर पाणी बघा.
तर बा सर, आमच्याकडे काळा चहा राहतोय, दूध नाही आपल्याला ना, मग त्याच्यामुळे आवडतोय का तुम्हाला काळा चहा?
हां हां आणि हा छान, म्हणजे मी पहिल्यांदाच हा काळा सध्या आता शहरमध्ये कसं दुधाचा चहा, पण आज मी तुमच्या इथं पेला. हे बघा, हे गावाकडचा एक काळा चहा, याला आपण शहरात ब्लॅक टी म्हणतात.
ब्लॅक टी म्हणतात शहरामध्ये.
आता असा काळा चहा दूध आहे त्यांच्या नाही ना.
नाही, दूध नाही आपल्याला सध्या, नाही सध्या आपल्याला ना, त्याच्यामुळं मग पितोय काळा चहा.
काळा चहा पण हा बरं.
पण आरोग्यास मस्त आहे ना, आरोग्यासाठी हा.
आरोग्यास एकदम हे राहत आहे, याच्यात पित्त वगैरे काही हे होत नाही म्हणून.
नाही पित नाही होत्या. बरं घ्यायच्या बोलू आपण नंतर नाही का.
हम्म. बरं बरं ठीक आहे.
तर सर आता आपण चहा पाणी घेतला, कसा वाटला आमचा चहा तुम्हाला?
हां. एकदम छान, म्हणजे आयुर्वेदिक चहा मी पहिल्यांदाच हा कोरा चहा पिलो आणि बरं वाटलं.
आणि तुम्ही आम्हाला काही प्रश्न विचारणार होते, काही गोष्टी विचारणार होते, तर आपण निशंक मनानं विचारा काय विचारायचे ते.
हम्म. हम्म. बरं दादा, तुम्ही जे आज तुमचं शेतीवाडी कुटुंब वरून हा व्हिडिओ तुम्ही भरता, याला वेळ कसा देताय तुम्ही आणि या यूट्यूबमध्ये सफलता कशी मिळाली तुम्हाला?
ते कसं आहे आता हे मी पहिले लोकांचे व्हिडिओ पाहायचो आणि मग मला पण वाटायचं असं व्हिडिओ बनवा, पण मग मला येत नव्हता ना.
हम्म. हम्म.
मग मला आमच्या काही एका मित्राने म्हणजे अमोल तर्फे म्हणून नाही ती, त्यांनी भरपूर सहकार्य केला.
बरं हां.
मग त्यांनी मला हे शिकवलं थोडं थोडा, वाटला मला थोडा छंद लागला तो.
हम्म. हम्म.
तर माणसाला संसारामध्ये काही ना काही छंद राहतोय, कोणाला काय तर कोणाला काही छंद राहतोय.
हां हो बरोबर. हम्म.
मग मला हा छंद लागला.
हम्म.
मग मी व्हिडिओ बनवायचो, टाकायचो, कोणी पाहायचंच नाही बुवा त्या टायमाला.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेव्हा सुरुवातीला मग काही 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ राहायचा, पण मग मग नंतर यूट्यूबचा थोडा अभ्यास झाला.
हम्म.
त्याच्या आधी मी एक चॅनल चालवलाच होता ना पहिला.
हम्म. हम्म.
मग थोडा थोडा माहीत झाला व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, ह्या त्या कसा करायचा, करून करून मग थोडे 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 व्ह्यूज यायला लागले मला.
हम्म. हम्म.
नंतर मग 2-3 महिना चॅनल हळूहळू ग्रोथ झाला.
हम्म.
आता वेळ द्यायची म्हणला तर असं आहे का आपल्याकडे शेती आहे, पोरं सोरात बारीक बारीक, ही वेळ आहे ना मी कशी काढायचो, दिवसभर आपला एखादा अर्धा व्हिडिओ बनवायचा, त्याला काही हात नाही लावायचा.
हम्म. हां. हम्म. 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 हम्म.
संध्याकाळी आपलं जेवण बिवण झाला का मग त्याची एडिटिंग, आणि मग सकाळी उठून पहाटेच उठून तो अपलोड करून द्यायचा, मग पब्लिक करायचा.
हम्म.
कारण दिवसभर आपली एडिटिंगला वेळ नाही भेटत ना असं.
हम्म. दादा, तुम्ही एवढ्या खेड्यात असताना आम्ही शहरात आम्हाला कुठल्या यूट्यूबची माहीत नाही, मला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही, म्हणून मी कारण दादा तुमचे दररोज व्हिडिओ मला दादांबद्दल मला खेड्यात राहतो आणि तरी एवढे व्हिडिओ बघत आम्हाला, पण तुमच्या एक मला त्याचं एक आकर्षण वाटतं की दादा खेड्यात आणि ग्रामीण जीवनात आणि ते ठिकाणी तुम्ही एवढं भारी व्हिडिओ आणि हे सुचलं कसं की जे आम्हाला सुचलं नाही ते तुम्ही करताय.
ते कसं आहे आता हे सुचवलं म्हणजे हे निसर्गानं आम्हाला सुचवलं असं जरा का आता शहरामध्ये कसं आहे हे निसर्गरम्य वातावरण नाही राहत, वाहणाऱ्या नद्या, झरं, हे रान पक्षी या शहरात नाही राहत, या सगळ्या इकडे पाय पडताय.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं आता एखादा रानात गेलो तर लगेच तो कोणत्यान सापडतोय.
हम्म.
शेतकरी आपण शेतीत काम करत असताना असताना तर ते लगेच कोणत्यान तो लगेच आपल्याला सापडतोय.
हम्म.
त्याच्यातून आपल्याला हे सगळं सुचला.
बरं.
आणि दुसऱ्या यूट्यूबचे व्हिडिओ पाहतो मी, मग त्यांच्याकडून थोडा मार्गदर्शन, तिकडून थोडा प्रोत्साहन घेतला आपण नाही का असं.
हम्म. हम्म. नाही, मी बी तुमचे न चुकता दररोज व्हिडिओ बघत असतो. माझे तुम्ही म्हणजे प्रेरणास्थान, मार्गदर्शन आहे की तरी तुम्हाला मी आपलं बोलणं झालं मी व्हिडिओ आणि तुम्ही कुठे बी काही माहिती पण लोक एका मला माहिती सांगणार थंब कसे बनवायचे काय, काही वेळा मी थंब कसे बनवायचे ह्या गोष्टी मला माणसं तुम्ही केलं, याच्या तुमचा मनाचा खूप मोठेपणा दिसून आला. आणि मग म्हणलं दादा एवढं भारी काम करताय, मी मग तुम्हाला भेटण्यासाठी खास आलो. आणि तुम्ही याच्यात काय, माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्यालाही आपण मी कसं करायचं थोडीशी माहिती त्याबद्दल बी सांगितलं.
अहो आता पहा मार्गदर्शन करणे आपल्या मराठी माणसाला आपलं कर्तव्य आहे.
हम्म.
काय युट्यूबर नसतील नंबर देत तो त्यांचा प्रश्न, पण मी प्रत्येकाला फोन नंबर देतोय, प्रत्येकाला मार्गदर्शन करतोय.
हम्म.
तुम्हाला मी थंबनेल बनवून दिला, अनेक लोकांनी थंबनेल कसं बनवायचं बनवून दिलं, सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
आणि मार्गदर्शन असं आता तुमचा चॅनल म्हणजे तुम्ही माझा चॅनल बघतात, पण मी तुमचा बघत नाही असं नाही, मला पण तुमचं चॅनल माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं Vilas Ghode या नावानं तुमचं चॅनल आहे, मी पण बघतो, तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे सगळं.
हो हो हो. हम्म. हम्म.
मी आपल्या म्हणजे आपण आपलं चॅनल आहे चांगलं झालं म्हणून का आपण लोकांचं पाहिजे नाही, लोकांचं पण पाहिजे, लोकांना आपल्याला सपोर्ट करतात ना, आपण पण त्यांनी सपोर्ट करायचा.
हम्म. हम्म. बरोबर.
काही जणांचे चॅनल आम्ही मॉनिटाईज पण करून दिले ते.
हम्म. हम्म.
आणि आज तुम्ही एवढं लांबून आले तर मग तुम्हाला थंबनेल मी सकाळ शिकवेल, कसा बनवायचा थंबनेल, व्हिडिओ कसा बनवायचा, जे मला माहिती आहे ते तुम्हाला शिकवेल, मला जे माहिती नाही ते तर काही शिकवता येणार नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
जे आमच्या गुरुने आम्हाला सांगितलं त्याची माहिती आपल्यापर्यंत पोच करायचा काम मी करील.
हम्म. हम्म.
त्याच्या पुढं तर काय मला एवढं काय अजून म्हणजे पक्काच येत आहे असं काही नाही म्हणजे असं.
हम्म. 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 आणि बघा दादा, जरी आम्ही शहरात पण शेवट खेळले संस्कृती आपल्या संस्कृती, जरी आम्ही खेळत राहतो पण तुमचं मार्गदर्शन आम्हाला खेळ याच्यात तुमचा मनाचा पोटा किंवा तुमच्या काहीतरी कला आहे तर शहरातून माणूस तुमच्यासाठी मार्गदर्शन येतं. काही लोक शहराकडे जातात पण आज तुमच्यामुळे कळलंय की शहरातून खेड्याकडे चाला, जे महात्मा गांधींनी सांगितलं तसं तुमचं ते वाक्य आज मला आठवलंय.
हा ते खेड्याकडे चला.
हं.
तर कसं आहे आता खेड्यातली काही संस्कृती जुनी ही आता बुडत चालली.
हं. हं.
आता जातं झालं, उखाळ झालं, मुसाळ झाला, ह्या गोष्टी संपत चालल्या.
हं. हं.
काही दिवसांना त्या फक्त आपली अशा फोटोमध्ये दाखवायला लागतील.
कुटुंब हं.
आता कोणी दळीत नाही, गिरणी झाल्या चौक सगळीकडे.
हं. हं. हं.
आणि आवत त्या आवतं सुद्धा आता कमी होत चालले, ट्रॅक्टरने सगळं आधुनिक म्हणजे तंत्रज्ञान वाढलंय.
हं.
ह्या संस्कृती कुठेतरी दाखवली पाहिजे लोकांनी असं वाटत आहे आपल्याला, नाही का.
बरोबर. हं. नाही नाही, खूप छान.
तर
तुमचा मी दररोज व्हिडिओ बघतो आणि मला बरीच इच्छा होती की दादांना आपण भेटायचं आणि आपल्या ताई बी व्हिडिओमध्ये मुले दाखवतात. म्हणजे तुम्ही असं निसर्ग पाहताना आपलं कुटुंब आहे, छोटं कुटुंब आहे ते सगळं आपण आणि ते तुमच्याकडून एक समाधानी व्यक्ती तुम्ही आणि व्हिडिओ बघत असतो. आणि मित्रांनो, आपल्या दादांचा रामाचे चॅनल आहे तुमचं ना?
आमचं राम आदित्य मराठी ब्लॉग.
हां, तर आपण माझे बी याच्या मार्फत तुम्हाला सांगणे की दादांचे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून आपली संस्कृती दाखवतात. आपण शहरात कुठे, महाराष्ट्रात कुठे राहा, त्यांचे नुसतं क्लिक करा राम आदित्य चॅनल, तुम्हाला सगळे गावाची संस्कृती दिसेल. सगळे गावाकडे तुम्ही काय चालतं, शेतीचे कामं कसं आहे आपले, त्या गोष्टी सगळ्या आपल्या दादा या व्हिडिओ मार्फत दाखवतात आणि सगळं आम्हाला दिसतं. आणि ही संस्कृती आणि तुम्ही जे ग्राउंड मला खूप खूप आवडतो आणि मी ते बघतच राहतो. आणि असंच मला तुमच्याकडून चांगले चांगले व्हिडिओ याच्या अपेक्षा आणि तुमचे हे होतं आणि तुमच्या प्रेमापोटी मी आज अकोले तालुक्यात तुमच्या वस्तीला भेट द्यायला आलोय.
अहो तुम्ही तर भेट द्यायला आले, अनेक आमचे अनेक मित्र आले, तुम्हाला तर सहकार्य करेल यात काही नवल नाही.
हम्म, हम्म.
पण आपल्या ऑल महाराष्ट्रातील जेवढं आपलं मराठी बांधव जेली ही इच्छा आहे ना यूट्यूबमध्ये यायचा, त्याच्यासाठी आम्ही तयार आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि कसं आहे आता तुम्ही पण आता तुम्हाला तर आपल्या जवळचे आता नातेवाईक झाले एकदम, आता घरी आले म्हणजे तुम्हाला आमचं जर माहीत झालं, प्रत्येकाला आम्ही हा सपोर्ट करतोय आणि करत राहू.
हो, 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 हो. हम्म. हम्म.
पण कसं आहे, आपण हे चांगलं काम करीत असताना मध्ये मध्ये काय लोक आपल्याशी थोडं वाईट वृत्तीनं वागत आहेत, <coughs> पण असो, ती त्यांची वृत्ती नाही का, आपण सोडून द्यायची ते गोष्टी.
हम्म. हम्म. हा. आणि आणि दादा, आपण हे काम करतो, समाजसेवा करतो, प्रत्येक भेटीगाठी जीवन आपण बघत असतो आणि एक आपलाही हे आपला समाज किंवा आपली काही परंपरा हे हिवडीमार्फत जे जगाला आपली कळली पाहिजे, हा प्रत्येकाचा उद्देश. जसं तुमचे राहते तसं मी पुण्यात राहत असतो दादा, पण मी गावाला येऊन प्रत्येक ठिकाणी भेटतो वयस्कर लोकांना, आपल्या प्रत्येकाचं काही ते आपल्या हिवडी लोकांना दाखवत असतो.
हो,
आणि त्याच्यात तुमची म्हणजे मला व्हिडिओ खूप आवडले, म्हणून मी व्हिडिओ बघू बघू दादांना भेटायला आलो आणि तुमच्याकडून मला खूप शिकायला भेटलं आणि खूप मार्गदर्शन मला इच्छा दोन शब्दात केलं, पण छान मार्गदर्शन केलं. तर असंच प्रेम राहू दे आमच्यावर.
असं प्रेम हा चंद्रसूर्य तारे आहेत ना, आणि आम्ही जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत असंच प्रेम तुमच्यावर आमच्या ऑल महाराष्ट्रातील यूट्यूबर बांधवून राहणार आहे.
हम्म.
कोणालाही मदत ही लागली तर आम्ही करतोयच. आणि यापुढं आणि आपल्या मराठी बांधवांना आम्हाला एवढा सहकार्य केला आतापर्यंत, आमचा चॅनल जो एवढा मोठे आहे, आम्ही यूट्यूबमध्ये आतापर्यंत तिसरा पेमेंट घेतोय.
हम्म. अरे वा, हां.
आणि आणि आपल्या सगळ्या म्हणजे सगळ्या आपल्या यूट्यूब बांधवांनी जे मराठी बांधव आहेत त्यांनी नक्कीच या यूट्यूब क्षेत्रामध्ये यावा आणि सफलता प्राप्त करावी असा आम्हाला पण अभिमान वाटतोय. आणि नाही या क्षेत्रात कोणाला जमला तर जे आमचे काही विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी शाळेकडे लक्ष टाकावा, त्यांनी लगेच येऊ नये. आपलं कसं आहे, आपल्याला सध्या आपण शाळेत नाही, आपला टार्गेट आहे, ज्याचा जो व्यवसाय आहे त्यांना तो करावा.
हम्म. हम्म.
मी म्हणत नाही यूट्यूबमध्येच या कोण बिझनेस करू शकतोय, कोण काय करू शकतोय, पण ज्याला याच्यात यायचं असेल त्यांच्यासाठी आमचा मार्गदर्शन हा राहणारच आहे. आणि आपण एवढा लांबून आले, मी आपलं पण भरपूर स्वागत करतो आमच्या कुटुंबामध्ये. तर कसा वाटला आमचा परपंच, कसा कुटुंब आमचा ह्या सगळा?
खूप छान. मी दादा व्हिडिओमध्ये बघत होतो, आज प्रत्यक्ष तुमचं जीवन बघितलं त्या पाहिजे एकदम तुम्ही आणि एवढं काही गोष्टी नसताना तरी मी समाधानी. काही लोकांच्या एवढ्या गाड्या बंगल्या असतात पण त्यांच्या समाधान, तुम्ही एवढे समाधान तुमच्या चेहऱ्यावरून दिसलं, ताईंचे मुलं बाळ, अगदी माझं म्हणजे मन भरलं. जे मी पुण्यावरून जेवढं 200-400 किलोमीटर आता येण्याचं माझं सार्थक झालं.
अहो काय लई एक भाकर खायची ना तर तुम्ही अर्धीच खा, पण सुख समाधानाने खा.
हम्म. बरोबर.
आणि आम्ही या यूट्यूबमध्ये येऊन आतापर्यंत म्हणजे एक माणसा कमावल्यात, पैसा प्रतिष्ठा ह्या गोष्टी, पैसा अडका सगळ्या ह्या गोष्टी बाजूला राहिल्या.
हम्म.
माणसं कमावणार, माणसं कमावल्यात.
हम्म.
आल्या जन्मामध्ये काय माणसाचा आज माणूस आहे उद्या संपू शकतोय.
बरोबर.
माणूस एक पाण्याचा बुडबुड आहे, कधी फुटल त्या सांगता येणार नाही.
हम्म.
तुमची आमची याच जन्मी आणि इथंच या धर्तीवर भेटे.
हम्म.
आणि आज आपण बोललोय, तुम्ही तुमच्या गावाला, मी माझ्या गावाला, काय कोणाचा प्रवास कधी संपला? आपण एक प्रवासी आहेत, कोणाला कुठं उतरावं लागेल आणि कोणाला कुठं गाडीत बसावं लागेल या काही सांगता येणार नाही.
हम्म. बरं, आता तुम्ही याच्यामध्ये आपल्या प्रेक्षकांना बघत असेल त्यांना एक तुमचा एक चांगला मोलाचा संदेश मला, कारण तुम्ही म्हणजे कवी बी आहात, लेखक बी आहात आणि लोकांना मार्गदर्शन करताय की 2 मिनिटाचं मार्गदर्शन आपल्या प्रेक्षकांना करा, माझी एक विनंती आहे.
तर मित्रांनो, आज हे विलास दादा आमच्याकडे आलं, एक आमची भेट घेतली, आम्ही पण आमचं भाग्य समजतोय. त्यांचं कसं आहे, त्यांना काहीतरी इथं समाजसेवा करायची इच्छा आहे. तर ते आमच्या चॅनलमध्ये आम्ही सांगणार आता त्यांची मुलाखत आमच्या पण चॅनलला राहणार आहे. आणि आज ते आले, आम्हाला पण छान वाटला, त्यांनी पण आम्ही चांगला मार्गदर्शन केला. विलास दादांचं Vilas Ghode म्हणून चॅनल आहे, गावरान व्हिडिओ राहतात. एकदम धडपड करून आज माझ्यापर्यंत आले ते इथवर. त्यांच्या काही गाडी नाही, काय नाही, STना प्रवास, मोटरसायकल ज्याला हात करा त्याला इथपर्यंत आले.
तसं हां.
भरपूर तळमळ आहे त्यांच्याकडं आणि तळमळीचे त्यांचे तळमळीचा काहीतरी चीज व्हावा तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करीत चला. आणि आमचे पण चॅनल राम आदित्य मराठी ब्लॉग ह्या चॅनलला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि युवराज दादांना सुद्धा मी त्यांचा व्हिडिओ पाहिजे त्यांची धडपड, आज ते धडपड करते इथवर आले ते आमच्याकडं. राजूरून देवगाव मार्गे पुण्याला राहते, त्यांचा प्रपंच पुण्याला आहे. ते कामधंदा करून थोडेसे 2 दिवस वेळ देऊन इकडे येतात, तर त्यांचा पण मनपूर्वक आभार मानतो मित्रांनो मी. जय आदिवासी सर.
जे आहे हां.